अडतीस वर्षीय युवकानं गळफास घेऊन संपवलं आयुष्य, साक्री पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद. धुळे जिल्ह्यात साक्री तालुक्यातील दातर्ती येथील अडतीस वर्षीय युवकानं गळफास घेऊन आयुष्य संपवल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी साक्री पोलीस ठाण्यात संजय चौरे, वय शेहेचाळीस, राहणार दातर्ती, तालुका साक्री, व्यवसाय शेती, यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. सविस्तर वृत्त असं की साक्री पोलीस ठाण्यात फिर्यादी संजय गंगाराम चौरे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर शुक्रवार रोजी सायंकाळी साडेपाच वाजताच्या सुमारास चुलत पुतण्या जितेंद्र नामदेव चोरे वय अडतीस याने त्याची पत्नी शेवंताबाई सांगून गेला की मी रिक्षा घेऊन वर्दी मारायला जातोय व तो रात्री उशिरापर्यंत घरी परत न आल्यानं त्याची पत्नी शेवंताबाई याने गावाचे सरपंच हिरामन बापू चौधरी यांना फोन करून सदर बाबतची माहिती दिली असता सर्व नातेवाईकांनी त्याच्या आजूबाजूच्या परिसरात रात्रभर शोध घेतला असता तो मिळून आला नाही. दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सकाळी साडेआठ वाजताच्या सुमारास दातर्ती येथे रा- त्यांच्या राहत्या घरी असताना त्यांना गावाचे सरपंच हिरामन चौधरी यांचा फोन आला. त्याने मला कळवलं की मला व्हॉट्सअपद्वारे समजलं की तुझा चुलत पुतण्या जितेंद्र नामदेव चोरे वय अडतीस, राहणार दातर्ती, हा हमू शेवाळी याने साक्री येथील ताज हॉटेलच्या पाठीमागील महामार्ग क्रमांक सहावरील पुलाच्या कठळ्याला दोरीच्या साहाय्याने गळफास घेतलाय. त्याच एकशे आठ अँब्युलन्सनं सकाळी साडेआठ वाजताच्या सुमारास ग्रामीण रुग्णालय साक्री इथं दाखल केलं असता तेथील डॉक्टर बोरकर यांनी त्यास पाहून मृत घोषित केलं. घटनेचा पुढील तपास साक्री येथे पोलीस करतात. आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीत नेमकं काय? सुसाईड नोटमध्ये जितेंद्र यांनी सॉरी बायको, माझ्यावर खूप कर्ज झालं होतं, मला माफ कर असं लिहिलं असल्याची माहिती आहे. जितेंद्र चौरे रिक्षा व्यवसाय करत असताना दातर्ती व शेवाळे गावातील नागरिकांशी नेहमी प्रेमाने व आदराने वागत असल्यानं आज त्याच्या जाण्यानं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. त्यांच्या पश्चात वडील, पत्नी, एक मुलगा असा परिवार आहे. कुटुंबातील कर्ता पुरुष गेल्यानं चौरे परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी जितेंद्र गुरव, साक्री.